नाव सांगता, ओळख करून द्या.
सर, मी अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील टाकरखेडा या गावातून आलेलो आहे. मी माझं ग्रॅज्युएशन श्री संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालय शेगाव येथून इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन या ब्रांचसह दोन हजार चौदा साली कंप्लीट केलेलं आहे. त्यानंतर मी एम पी एस सी करण्याचा निर्णय घेतला आणि दोन हजार अठराच्या बॅचचा समजा दोन हजार एकोणीसपासून मी टॅक्स असिस्टंट या पदावर एम पी एस सीमार्फत घेण्यात येणार आहे. वस्तू व सेवाकर कार्यालय मुंबई येथे तीन वर्ष कार्यरत होतो आणि सध्या माझी या दो जुलै दोन हजार तेवीसमध्ये अमरावती येथे बदली झालेली आहे. वस्तू व सेवाकर कार्यालय अमरावती येथे.
कुठून तो पहिला प्रेफरन्स कुठला आहे?
सर, माझा पहिला प्रेफरन्स उपजिल्हाधिकारी आहे.
दुसरा?
पोलीस उपअधीक्षक.
तिसरा?
Sir, deputy C E O.
Okay. अरे वा, तुम्ही डेप्युटी सी ई ओ का दिला आहे तिसरा?
सर, मला मी सध्या मी विचार केला की मी ग्रामीण भागातून आलेलो आहे. मी ग्रामीण भागातल्या समस्या जवळून बघितलेल्या आहेत. एक शेतकरी कुटुंबातून आहे, शेतकऱ्याच्या समस्यासुद्धा बघितलेल्या आहेत आणि त्याच्यावर मला काम करायला अधिक आवडेल, म्हणून मी हा प्रेफरन्स समोर ठेवलेला आहे.
पण महाराष्ट्रात तर आता शहरीकरणच मेजॉरिटी आहे आणि हळूहळू ग्रामीण संपत चाललं आहे.
हो सर. सर.
मग दहा वर्षांनी समजा महाराष्ट्र शंभर टक्के शहरी असेल तर तुम्ही कोणासाठी काम करणार?
हो सर. सर, जे जरी समजा शहरीकरण वाढत आहे तरी सध्याच्या महाराष्ट्राच्या डेमोग्राफीचा विचार केला तरी ग्रामीण भागाची लोकसंख्या जास्त आहे आणि सध्या प्रा
नाही तर अकरा सालीच पंचेचाळीस टक्के शहरीकरण होतं, आता दहा वर्षात तर ते पन्नासच्या पुढे गेलं असणार.
हो सर. हो सर, नक्की सर. हा स जो शहरीकरणाचा भाग होत आहे तो संक्रमण भाग राहील. तिथेसुद्धा ज्या ग्रामीण भागाचे लो लोकच जास्त राहतील किंवा त्या प्रकारच्या समस्या रिलेटेड होऊ शकेल. आणि सोबत मी ॲडॅप्टेबलसुद्धा आहे की ग्रामीण भागातसुद्धा मला काम करण्याची संधी मिळाली तर तिथेसुद्धा मी चांगलं काम करेल सर.
ओके.
ग्रामीण आणि शहरी असा काही भेद राहिलाय का? त्याचे निकष काय आहेत?
सर ग्रामीण
एखादा प्रांत ग्रामीण कधी म्हणायचा आणि शहरी कधी?
सर, तसं जर नॅशनल एन एस एस ओच्या सर याच्यानुसार जर पाच हजारच्यापेक्षा कमी लोकसंख्या किंवा घनता चा चारशेपेक्षा जास्त कमी असेल तर तिथे ग्रामीण भाग असं म्हटलं जाते.
हं.
किंवा आणि जी शेती आधारित किंवा शेती आधारित ल जे व्यवसाय आहे त्याची लोकसंख्या जास्त असली तर तो ग्रामीण भाग म्हटला जाते असं.
त्याची काही टक्केवारी शेती आधारित एवढे लोक असतात.
सर, पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त जर जो व्यवसाय शेती आधारित किंवा उत्पन्न शेती आधारित असेल तर तिथे ग्रामीण भाग म्हटला जाते.
लोकांनी श- शहरीकरण होणं म्हणजे लोकांनी शहराकडे जाणं का अजून काही त्याचा वेगळा अर्थ आहे?
सर, ज्या शहरात सुविधा उपलब्ध झाल्या आहेत किंवा शहरात ज्या रोजगाराच्या सुविधा उपलब्ध आहेत, शिक्षणाच्या, आरोग्याच्या सुवि सुविधा उपलब्ध आहेत, त्याकडे वळणं म्हणजे शहरीकरण असं.
अच्छा.
<clears throat> कधी झालं तुमचं ग्रॅज्युएशन?
मी सर दोन हजार चौदा साली ग्रॅज्युएशन पूर्ण केलं.
चौदा साली. मग तो नंतर जॉब नाही केला?
नाही सर, मी प्रशासनात येण्यासाठी प्रयत्न केले, त्यासाठी मी दोन तीन वर्ष अभ्यास केला सर.
मग ती चार वर्ष वाया गेली का मग शिक्षणाची?
नाही सर.
मग त्याचं समर्थन कसं करणार?
सर, मी प्रशासनात येण्यासाठी त्या चार वर्षा म्हणजे मी स्वतःला दोन ते तीन वर्ष देऊन ठेवले होते की मला दोन तीन वर्षात एम पी एस सीचा अभ्यास करायचा आहे.
हम्म.
त्या त्या दोन तीन वर्षात माझे काही प्रयत्न, मला काही सिलेक्शन न मिळाल्यामुळे मग मी टॅक्स या पदावर जॉईन झालो आणि सध्या कंटिन्यूसाठी प्रयत्न करत आहे सर.
एखादा इंजिनियर प्रशासक बनण्याचा काय फायदा असतो?
सर, एक इंजिनियर हा समजा इंजिनिअरिंगमध्ये असताना एक त्याला क्रिएटिव्ह माइंड किंवा इनोव्हेटिव्ह अप्रोचनं काम करू शकतो किंवा त्यात तो इंजिनिअरिंग असताना किंवा एक इंजिनियर म्हणून त्यात डेव्हलप झालेला असतो. किंवा सोबतच सध्या मी माझा विचार केला तर मी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग केलेलं आहे. त्यामुळे मी एक जे सध्या प्रशासनात डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढत आहे, तर मी प्रशासनात अधिक डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर कशाबद्दल करता येईल याच्याबद्दल मला विचार करता येईल किंवा याच्या मला आयडिया मिळेल म्हणून.
हम्म. म्हणजे काय, थोडं एखादं एक्झाम्पल देऊन सांगा मला की कसं तुमचं ज्ञान तुम्ही इम्प्लिमेंट करू शकता.
सर, जसं समजा ई गव्हर्नन्सचा वापर प्रशासनात वाढलेला आहे किंवा ग्रामीण भागात जर आपण विचार केला की शेतीची समस्या किंवा तर त्यात आपण जर सध्या जे एम किसान ॲप आणलेला आहे त्याच्या माध्यमातून जर आपण ज्या शेतीवर कोणताही रोग आला तर त्याचे फोटो काढून कृषी अधिकाऱ्यामार्फत किंवा याच्यामार्फत या रोगावर कसं सोल्युशन मिळेल किंवा या रोगावर कोणती फवारणी करायला पाहिजे किंवा कोणत्या प पद्धतीनं पेरणी करायला हवी याबद्दल मार्गदर्शन देऊ शकतो. हा ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून त्यांच्याकडे पोहोचता येते. सोबतच समजा आमच्या भागात अमरावतीमध्ये मेळघाट इथे ग कुपोषणाची समस्या आहे. त्या कुपोषणाच्या समस्येला जर ई गव्हर्नन्सचा आणखी म्हणजे सध्या ई गव्हर्नन्सचा वापर होतच आहे, आणखी जर आपण चालना दिली की जास्तीत जास्त मॉनिटरिंग करण्याचा पद्धत प्रयत्न केला.
पण हे इथं थोडीशी ट्रेनिंग दिली तर कोणालाही जमेल ना. तुमच्या पर्टिक्युलर इलेक्ट्रॉनिक्स फील्डचा काय फायदा येतो?
सर, एक इलेक्ट्रॉनिक्स पर्टिक्युलर फील्डचा म्हटल्यापेक्षा मी एक इंजिनियर ग्रॅज्युएट असल्यामुळे त्याबद्दल विचार करू शकेल असं माझी अपेक्षा आहे.
सेन्सर्स काय असतात? सेन्सर्स
सेन्सर्स असे डिव्हाइस आहे की समजा जरी आपण इथं लाईट सेन्सर्स लावला तर लाईट ऑन ऑफ हे डिटेक्ट करू शकतो.
त्याचा उपयोग करता येईल का शेतीमध्ये?
नक्कीच सर करता येईल.
इंटरनेट ऑफ थिंग्स काय असतं?
इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणजे सध्या ज्या कोणत्याही वस्तू म्हणजे हे अश अशा मशीन रिलेटेड आहे की जिथे कॅमेराज किंवा डिजिटल डिजिटल टेक्नॉलॉजी समजा सेन्सर हे वापरून आपण ह्युमन रिलेटेड यूजसाठी त्या त्या याचा वापर करू शकतो.
जसं स्मार्ट होम, स्मार्ट सिटीज असतात, तसं स्मार्ट ॲग्रिकल्चर असू शकतं.
हो सर. स्मार्ट ॲग्रिकल्चरमध्ये आपण जर जर समजा सध्या जर उदाहरण घेतलं तर जी बोरची मशीन आहे ती लाईट पाणी हे आल्याशिवाय जशी लाईट येईल किंवा जशी पिकाला पाण्याची आवश्यकता आहे तिथे सेन्सर बसून जर आवश्यकता असेल तिथं आपण बोर म मशीन चालू करून त्याच भागाला पाणी पुरवण्याची सुविधा उपलब्ध करून देऊ शकतो किंवा कोणत्या भागात कोणता रोग आला हे सेन्सरने डिटेक्ट करून तिथे आपण स्मार्ट शेती करू शकतो.
हम्म.
प्रोग्रेसिव्ह टॅक्स काय असतो? प्रगतीपर कर.
सर, जसं जसं उत्पन्न वाढत जाईल तसं तसं जर टॅक्स टॅक्सचा रेट वाढला तर त्याला progressive.
Pole tax काय असतो मध्ये? स्तंभ कर, pole tax
Sorry sir, poll tax मला रिकॉल नाही होत.
किंवा ad valorem tax, ad valorem according to value, तो काय असतो माहिती आहे?
सर सर जशी जशी वस्तूची किंमत वाढत जाते तशी तशी जर टॅक्स वाढत असेल त्याला मूल्यानुसार कर असं म्हणतात.
ओके. आणि स्पेसिफिक टॅक्स?
जर एखाद्या वस्तूच्या वजन किंवा त्याचा आकार यानुसार जो कर आकारला जातो त्याला स्पेसिफिक टॅक्स म्हणतात.
लॅफर कर्व काय असतो माहिती आहे? लॅफरचे वक्र.
लॅफर कर्वच्या म्हणण्यानुसार जसा जसा उत्पन्न वाढत जाईल तसं तसं टॅक्सचा दर वाढ वा वाढला तर आपल्या टॅक्सचं कर कलेक्शन वाढत जाईल. पण एका लिमिटनंतर जर आपण पुन्हा आणखी टॅक्सचा दर वाढवला तर त्या व्यक्तीचा उत्पन्नाचा मोठा स्रोत हा करमध्ये चालला जाईल. त्यामुळे लोकांची कर आकारण्याची जी क्षमता आहे ती कमी होईल. त्यामुळे मग कर कराचं कलेक्शन पुन्हा कमी होईल. त्यामुळे कर हा एक तर एक स्पेसिफिक रेटच असला पाहिजे असं लाफरचं म्हणणं आहे.
मग परत सगळ्या देशांमध्ये किती रेट ठरला आहे?
तर बाकी देशांचं मला आयडिया नाही, पण भा भारतात तरी सध्या सरासरी सर्व वस्तूवर पंधरा ते सोळा टक्क्याच्या आसपास कर आकारला जातो.
अच्छा, पंधरा ते सोळा टक्के, अठ्ठावीस टक्के जी एस टी दर.
सर, सरासरीचा विचार केला तर समजा असं माझं मत आहे. सध्या जे लक्झरी टॅक्स लक्झरी गुड्स आहेत त्याच्यावर अठ्ठावीस टक्के कर आकारला जातो किंवा
प्रत्यक्ष कर जास्त गोळा झाला पाहिजे की अप्रत्यक्ष कर?
सर प्रत्यक्ष प्रत्यक्ष कर जास्त गोळा व्हायला पाहिजे.
का?
सर, जो प्रोग्रेसिव्ह टॅक्स आहे आणि सोबतच जसं जसं व्यक्तीचं उत्पन्न वाढत जाते तसं तसं त्यांच्यावर कर आकारला जातो. आपण लोकशाही याच्यात किंवा कल्याणकारी राज्यात जे गरीब आहेत त्याच्यापासून कर कलेक्शन कमी व्हायला हवं किंवा त्यांच्यापासून क कराचं.
अमरावतीमध्ये कुठल्या घराण्याची राजधानी होती का? राजघराण्याची?
सर, अमरावतीतील जे कौंडण्यपूर आहे ते विदर्भ राज्याची राजधानी होती सर.
विदर्भ म्हणजे कोणाचं राज्य होतं?
सर, त्या राज्याचं नाव विदर्भ नाव होतं, त्याच्या नावावरूनच ते विदर्भ राज्य असं म्हटलं जातं.
अच्छा, विदर्भ म्हणजे कुठल्या काळात होता?
सॉरी सर, त्यांचा मला कार्यकाळ नाही रिकॉल होत आहे.
मग त्यांची एकच म्हणजे राजधानी होती का कौंडण्यपूर?
सर, आणखी एक अचलपूर जे आमच्या भागात परत परतवाडा अचलपूर अचलपूरसुद्धा एक राजधानी होती. तिचं ते कोणाच्या कार्यकाळात होती मला सध्या रिकॉल नाही होत आहे, पण ती एक रा राजधानी होती.
इमाद इमादशाही ऐकली का तुम्ही?
हो सर.
त्यांची राजधानी कुठली होती?
सर, अचलपूर हेच होती. तिथं आधी एचलपूर असं म्हणायचे, सध्या अचलपूर म्हटलं जाते.
मग तेच तुम्हाला म्हणायचं आहे? तीच तुम्हाला म्हणायचं आहे?
हो सर, हो sir. Thank you sir.
<clears throat> आजची हेडलाईन काय?
आज सर जे दुष्काळ समजा विदर्भात जो दुष्काळ पडलेला आहे किंवा अवकाळी पावसामुळे झाला, त्याच्यासाठी जे केंद्राचा दौरा आलेला आहे त्याच्याबद्दल बातमी आली. सोबतच काल महुआ मोइत्रा यांना लोकसभेतून बरखास्त करण्यात आलं, त्याबाबत बातमी आली.
एथिक्स कमिटीकडे बरं एखाद्याला काढून टाकायचे अधिकार असतात का?
सर, त्यांच्याकडे अधिकार असतात, ते रिकमेंडेशन करू शकतात.
मग त्यांनी काही सिद्ध केलं का त्यांच्यावर झालं आहे म्हणून त्यांनी केले आहेत, म्हणजे पैसे घेतले तर सिद्ध झालं?
पैसे घेतल्याचं सिद्ध झालेलं नाही आहे सर.
मग ही कारवाई कोर्टात ही करू शकतात का त्या?
सर, त्या स त्याच्या विरोधात सुप्री सुप्रीम कोर्टमध्ये अपील करू शकतात.
करणार आहेत त्या?
त्याबद्दल माहिती नाही सर.
ओके. <clears throat> ते संकल्प भारत यात्रा चालली आहे सध्या, ऐकली का तुम्ही?
सर, मी थोडं ऐकलं आहे त्याबद्दल.
काय त्याच्यामध्ये?
त्या की ज्या स सरकारच्या योजना आहेत त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणे या या याबाबत ही यात्रा चालू आहे.
तर मग ऑलरेडी ते शासन आपल्या दारी पण चाललं आहे.
हे सर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये शासन आपल्या दारीच्या माध्यमातून चालू आहे. तर मला असं सध्या असं रिकॉल होतं की संकल्प भारत यात्रा ही केंद्र सरकारची यात्रा आहे.
मग ती महाराष्ट्रामध्ये आहे का?
हो सर, आहे.
ओके. मग हे असं आजच्या या सगळ्या काळामध्ये की जेव्हा डिजिटल सगळी साधनं आहेत, हे असं घरोघरी जायची गरज आहे का म्हणजे?
हो सर. सर, गरज अशी आहे की जे आपण शासन आपल्या दारी हा प्रकल्प रा राबवत आहोत, हा मुख्यतः ज्यांच्यापर्यंत श योजनेची पोहोचवण्याची गरज आहे, जे गरजू लोक आहेत की ज्यांच्याकडे गरज पोहोचत नाही, ते अजूनही डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर कमी करतात किंवा त्यांना त्याच्याविषयी अवेअरनेस कमी आहे. म्हणून जर आपण अशा प्रकारे जर एखादी यात्रा राबवून किंवा हे हे राबवून जर प्रयत्न केला जिल्ह्याच्या ठिकाणी, तर त्यांना लवकरात लवकर आप त्यांच्या सेवा उपलब्ध व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो आणि अजून प्रयत्न होत आहे.
पण असं सगळ्यांनी कामधंदे सोडून, म्हणजे मुख्यमंत्री मुख्यमंत्री सगळं कामधंदे सोडून दर दिवशी या जिल्ह्यात, त्या जिल्ह्यात, त्या गावी, त्या गावी, असं म्हणजे ऑफिस सोडून फिरणं अपेक्षित, तुम्हाला काय वाटतं, बरोबर आहे का म्हणजे?
मला वाटतं सर, हे प्रशासकीय स्तरावर व्हायला हवं की प्रशासनाने आपल्या, म्हणजे मला एक उदाहरण द्यायचं आहे इथं, व तुम्ही परवानगी असेल देतो.
हो हो.
आमच्या इथे अचल म्हणजे चांदूर बाजार तालुक्यामध्ये जे आमदार आहेत माननीय श्री बच्चू कडू यांनी हा प्रकल्प असा गावागावात जाऊन या प्रशासनाचे सर्व अधिकारी घेऊन प्रत्येक गावात जाऊन त्या गावाच्या ज्या योजना आहेत किंवा ज्या त्या गावाला ज्या सेवा द्यायच्या आहेत ते तिथे आठ आठवड्याचे एक दिवस जाऊन तिथे त्या सेवा पुरवतात. असा जर प्रकल्प आपण मुख्यमंत्र्याच्या थ्रू न करता जर प्रत्येक आमदाराच्या थ्रू केला, त्याचा नक्कीच अधिक प्रभाव पडेल आणि हा ग प्रत्येक गावास्तरावर हा प्रकल्प राबवता येईल सर.
अच्छा. कर्मचाऱ्यांचं वय अठ्ठावन्नवरनं साठ केलं पाहिजे का?
सर हो सर, क म्हणजे सर करता येईल सर असं.
नाही, अशी मागणी आहे. तुमचं काय मत आहे?
सर, करता येईल, मला वाटतं हो, करायला हवं.
काय फायदा होईल?
याचा सर असा फायदा होईल की जे सध्या प्रशासनात अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत त्यांना या वय एवढ्या सगळ्या कामाचा अनुभव आहे, या अनुभवाचा फायदा आणखी प्रशासनाला मिळेल.
त्या लॉजिकने बासष्ट किंवा पासष्टही करता येईल मग.
सर, ते जर समजा आरोग्याच्या दृष्टीने किंवा जे काम करण्याची क्षमता आहे याच्या दृष्टीनं जर विचार केला, त्या दृष्टीने सुद्धा विचार हवायला व्हायला.
पण बेरोजगारी वाढली असं वाटत नाही?
सर, या दोघं कुठेतरी मध्य साधून एक काम क एक का काम हे करायला हवं सर.
नाही, मग तुमचा ॲडवाईस काय असेल, करायचं की नाही अठ्ठावन्न ते साठ?
सर, मला असं वाटतं की सध्या जे समजा एक क्रायटेरिया लावायला हवा कोणता तरी, एका स समिती स्थापन करून की कशा पद्धतीनं ज्यांना काम करण्याची उत्सुकता आहे.
त्या समितीचे प्रमुख तुम्हीच आहात.
Okay sir.
आता तुम्ही काय सांगाल?
तर मी असं सांगेल की एक मी क्रायटेरिया ठरवेल की ज्यांना काम करण्याची उत्सुकता आहे किंवा आवड आहे आणि एक ज्यांच्या सर्व्हिसमध्ये कामाचा दर्जा चांगला होता त्यांना दोन वर्ष आणखी पण.
नाही, तशी सुविधा ऑलरेडी आहे. एक्सटेन्शन आपण देतोच.
हो सर.
तो ऑलरेडी इश्यू आहे, तो इश्यू नाही आहे. निवृत्तीचं वय अठ्ठावन्न वरनं साठ.
मला सर असं वाटतं एक्सटेन्शन द्यायला हवं सर. मग मला असं वाटतं एक्सटेन्शन द्यायला हवं.
मग एक्सटेन्शन ऑलरेडी आहे. मग थोडक्यात अठ्ठावन्नचं साठ करू नये म्हणजे.
सर ते ठीक आहे सर. मला वाटतं मग एक्सटेन्शन अवेलेबल असेल तर अठ्ठावन्न साठ करण्याची आवश्यकता नाही असं वाटतं.
आवश्यकता नाही आहे.
नाही
ठीक.
<clears throat> पासष्ट पासष्ट वगैरे करण्यात तुम्ही तब्येतीचं, आपलं पंतप्रधानांचं वय किती?
सर. सध्या पंच्याहत्तर क्रॉस केलं सर मला वाटतं. एक्झॅक्ट रिकॉल नाही होता पण शहात्तर वगैरे.
ते तर सर्वोच्च पद आहे, तिथं जर व्यक्ती पंच्याहत्तरचं चालत असेल मग प्रशासनात काय हरकत?
हो सर. प्रशासनात सर माझं हे मत नाही की चालायला नको, पण जर प्रत्येक व्यक्तीचं जी प्रकृती आहे ती वेगळी असते. प्रकृती जर चांगली असेल तर काम करण्यात नक्कीच. सध्यासुद्धा खूप अधिकारी आहेत ते सिक्स्टी फाईव्ह नंतरसुद्धा काम करत आहेत आणि याला कोणतंही बंधन नसायला हवं असं तरी मला वाटते. पण प्रत्येकाची प्रकृती बघून विचार करायला हवा असं.
शासन आणि प्रशासन या टर्म्समध्ये काय फरक आहे?
शासन हे सर लोकप्रतिनिधीमार्फत जे निवडून आलेले आहेत त्यांच्यामार्फत चालवले जाते. तर प्रशासन हा एक जे डायरेक्ट रिक्रूट केलेले व्यक्ती आहेत किंवा ज्यांना लोकांश लोकांसाठी ज्या प्रशासनाने शासनाने ज्या योजना किंवा आदेश दिलेले आहेत ते अंमलबजावणीचे काम प्रशासन करते.
आणि सरकार?
सर सरकार जे जे लोककल्याणकारी योजनेसाठी जे प्रतिनिधी निवडले निवडून आलेले आहे त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी काम करते सर.
शासन आणि सरकार सेम आहे.
शासन आणि सरकार. हो सर.
ओके. अमरावती याचा काही उगम आहे का शब्दाचा?
सर अमरावती आधी या भागात उंबराचे वृक्ष जास्त होते म्हणून याला उम उम उमरावतीवरून अंबराव अमरावती असं नाव पडलं गेलं. आणि सोबतच इथे अंबामातेचं मंदिर आहे. त्या अंबामातेच्या मंदिरावर सुद्धा असं म्हटलं जाते की इथे या मंदिराच्या नावावरून अंबादेवीच्या मंदिरावरून अमरावती हे नाव पडलं, असे दोन प्रकारे म्हटलं जाते.
ओके. गजानन महाराजांचं एवढं प्रस्थ काय?
सर गजानन महाराजांनी त्या भागात एक कर्म कर्मयोगाच्या माध्यमातून आध्यात्मिक दर्शन घडव म्हणजे अध्यात्माकडे लोकांना वळवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्या त्या भागात जास्त प्रश्न आहे.
अध्यात्म म्हणजे काय?
सर अध्यात्म म्हणजे लोकांना स्वतःच्या जे गुण आहे किंवा स्वतःच्याबद्दल आणखीन जाणून घेण्याची इच्छा प्रवृत्त करणे किंवा स्वतःबद्दल जाणून घेणे.
हा जर ओरिजिनल पर्पज असेल तर तो सर्व झालाय का खऱ्या अर्थाने? म्हणजे आजची जर परिस्थिती बघितली.
नाही सर, सध्या लोक म्हणजे त्यांना देव मानून भक्ती मार्गाच्या मागे लागत आहेत.
ओके. क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स, सध्या काय खासदारांचा एक रिपोर्ट आला की इतके इतके टक्के खासदार आपले जे आहेत ते क्रिमिनल.
हो सर.
हे वाचलं का तुम्ही याच्याबद्दल?
वाचले नाही सर, मी आधी ऐकलेलं आहे सर.
अच्छा, चाळीस टक्के खासदारावर क्रिमिनल रेकॉर्ड्स आहेत. असं का होतं सर?
सर, ब याच्यातल्या ब म्हणजे कोणत्या प्रकारच्या केसेस आहे हे बघायला हवं. बघा, बऱ्याच केसेस ह्या राजकीय द्वेषातून एकमेकाच्या अंगावर टाकलेल्या असू शकतात जर किंवा जे आंदोलन केले जाते त्यातून.
म्हणजे हे इतका आकडा नसेल असं तुमचं म्हणणं आहे की इतके क्रिमिनल नाही आहेत आपल्या समाजात?
नाही सर, काही असू शकतात, पण जर ह्या जर याचा जर आकडेवारीचा विचार केला तर जर आंदोलनातून किंवा द्वेषातून जर हा केस टाकलेला काही असतील तर त्याचा आकडा आपण कमी करून जे नक्कीच क्रिमिनल आहेत त्यांना कायद्यानुसार सजा हे व्हायला पाहिजे, बंद आळकाठी यायला हवी.
अच्छा. पण येत नाही ना ते, already they are sitting M Ps.
पण स सध्या जे समजा जर कोर्टाने जर दोन वर्षापेक्षा जास्त स सजा दिली तर त्यांना खासदारकी पदावर राहता येत नाही सर.
कंडक्टर आणि सेमी कंडक्टरमध्ये काय फरक आहे?
कंडक्टरमध्ये जर आपण एखाद्या त्याला व्होल्टेज प्रोव्हाइड केला तर डायरेक्ट करंट फ्लो होऊ शकतो, पण सेमी कंडक्टरमध्ये जे कंडक्टिव्हिटी असते ते इन्सुलेटर आणि कंडक्टर याच्यामध्ये मध्ये असते. त्याला एका म्हणजे जर आपण जर जर्मेनियमचं उदाहरण घेतलं तर पॉईंट पॉईंट थ्री व्होल्टेज नंतरच तो ॲक्ट ॲज अ कंडक्टर होऊ शकते. हा डिफरन्स आहे.
ओके. आणि आपण ॲज अ कंट्री सेमीकंडक्टर उत्पादनात कुठं स्टँड करतो याची काही माहिती आहे?
नाही सर, सॉरी सर.
अच्छा सर.
तुमच्या आयुष्याचं ध्येय काय?
सर, माझ्या आयुष्यात हे समाधानी आयुष्य जगणे आहे.
मग तुम्ही सध्या समाधानी नाही आहात?
आहे सर समाधानी.
मग आता पुढे कशाला जायचं?
सर, मी माझ्या मला असं वाटतं की आणखी आणखी स्वतःच्या ज्या कॅपेबिलिटीज आहे त्यांचा वाव देण्याची किंवा प्रयत्न करण्याची गरज आहे, म्हणून सर मी करत आहे.
पण समजा नाही झाला रिझल्ट तर तुमचं समाधान संपेल संपेल समाधान म्हणजे
नाही समाधान सर, मी सध्या जे काम करतो मी त्यात नक्कीच आनंदी आहे, पण मला असं वाटते काम करत असताना माणसानं समोरासमोर आणखीन प्रयत्न करण्याची गरज आहे, त्यातून एक नवी दिशा मिळते किंवा नवीन काही शिकायला मिळते.
तुमचा फायदा आला, लोकांचा काय फायदा आहे, सरकारचा काय फायदा आहे?
सर, नक्कीच मी या दृष्टीने विचार करताना मी असा विचार केला, मी जर प्रशासनात आलो किंवा एखाद्या मोठ्या पदावर मला काम करण्याची संधी मिळाली की एक खूप साऱ्या जास्त लोकांसाठी मला काम करण्याची संधी मिळेल, त्यातून माझा मला एक सुद्धा एक समाधान प्राप्त होईल आणि सोबतच माझ्या कामातून आणखी लोकांनासुद्धा त्याचा फायदा होईल.
लोकांना फायदा होईल नक्की.
हो सर.
ठीक आहे,
तुमचे काही छंद वगैरे?
सर, मला छंद नाही पण आवड म्हणून मी डायरी रायटिंग लिहितो सर.
डायरी रायटिंग.
हो सर.
अच्छा. Is it a lit म्हणजे ते लिटरेचर म्हणता येईल का त्याला?
सर, लिटरेचर म्हणता येईल, पण मी असं कंटिन्यू लिहित नाही. म्हणजे मला जेव्हा एखादा विशेष प्रसंग आला किंवा एका वीकमधून असं मी एक दोन वेळा लिहिण्याचा प्रयत्न करतो किंवा
शेवट शेवटचं काय लिहिलं?
शेवटचा काल लिहिलं की मला सध्या सध्या मी मॉक इंटरव्ह्यूची प्रिपरेशन करत आहे, त्याबद्दल मला काय इम्प्रूव्हमेंट करायची आहे याबद्दल लिहिलं सर.
अच्छा. ठीक.
चालेल.
Thank you sir.